मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही संख्येचा वर्ग काढण्याची पद्धत शिकणार आहे आणि तेही कमीत कमी वेळेमध्ये. दोन अंकी संख्या असू द्या किंवा तीन अंकी संख्या असू द्या, याचा आपण वर्ग काढू शकतो आणि कोणत्याही पाठांतराची गरज नाही. आपण त्याला ट्रिक्स म्हणू शकतोय. ॲक्च्युली ती ट्रिक्स नाहीये. आपण पाचवी ते दहावी पर्यंत शिकत असताना त्या सूत्राचा योग्य वापर केलेला आहे, पण ते सूत्र आपण इथे कसं यूज करायचं हे आज शिकणार आहे. तर पहिलं गणित घेऊया, पहिलं उदाहरण घेऊया आपण. जर समजा आपल्याला एक ते शंभर पर्यंत कोणत्याही संख्येचा वर्ग काढायचा आहे, त्यासाठी आपल्याला एकच अट आहे, एक ते दहा पर्यंतचे वर्ग पाठ असणे आवश्यक. आणि एक ते दहा पर्यंतचे वर्ग आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना प्रत्येकाचे पाठ असतील असे आपण गृहीत धरू. तरी आपण सांगूया, एकचा वर्ग एक असतो, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ. वर्ग म्हणजेच काय, त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे. चारचा वर्ग सोळा, म्हणजे चार गुणिले चार किती आलं सोळा. पाचचा वर्ग पंचवीस, पाच गुणिले पाच पंचवीस. नंतर सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, सात गुणिले सात एकोणपन्नास. आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग किती एक्क्याऐंशी, नव्वे नव्वे एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर. हे बेसिक आपल्याला एक ते दहा पर्यंत वर्ग पाठ असणे आवश्यक आहे. आता आपल्याला समजा बावीसचा वर्ग काढायचा आहे आणि तेही कमीत कमी वेळेत. आपण त्यासाठी काय करतो, पहिल्यांदा बावीसचा वर्ग काढण्यासाठी बावीस गुणिले बावीस करतो, बरोबर, जी की आपली वेळ जाणारी पद्धत आहे. बेदोनी चार करतो, नंतर बेदोनी चार करतो, नंतर इथे शून्य लिहितात काही जण किंवा प्लस हे साईन लिहितात, नंतर बेदोनी चार आणि बेदोनी चार. नंतर यांची आपण काय करतो, बेरीज करतो. पण आता आपल्याला ह्या पद्धतीने जाण्याची गरज नाही, कारण की आपण योग्य पद्धतीचा वापर करून कमीत कमी वेळेत वर्ग काढू शकतो. आता बावीस ही संख्या लिहिलेली आहे.
बघ, तर इथे आपल्याला काय करायचं आहे, बावीस या संख्येचा वर्ग काढण्यासाठी शेवटच्या संख्येचा वर्ग करायचा आहे. दोनचा वर्ग आपण केला. ह्या संख्येचा पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला वर्ग करायचा. दोनचा वर्ग किती? दोनचा वर्ग चार असतो, बरोबर. आपण सुरुवातीला ह्या संख्येचा वर्ग केलेला आहे, हे लक्षात ठेवा. आता आता दुसरी स्टेप काय करायची, ही पहिली संख्या, ही पहिली संख्या आणि ही दुसरी संख्या यांचा गुणाकार करायचा आहे. म्हणजेच दोन गुणिले दोन चार. कोणत्या दोन संख्येचा म्हणतोय मी? ह्या दोन संख्या. दोन गुणिले दोन किती झाले? चार. आणि त्यांची डबल करायची आहे. डबल करायची आहे याचाच अर्थ काय, आणखी एकदा दोनने गुणाचा आहे. म्हणजे दोन गुणिले दोन चार झालं आणि चार गुणिले दोन किती झालं? आठ, बरोबर. आता तिसरी स्टेप काय आहे? तिसरी स्टेप ही जी संख्या आहे फर्स्ट, त्या संख्येचा वर्ग करायचा आहे. दोनचा वर्ग किती झाला? चार. हे झालं आपलं उत्तर. बघा किती सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळेत आपल्याला उत्तर मिळते आहे. तसेच आणखी एक एक्झाम्पल पाहूया आपण. समजा चौतीस ही संख्या घेतली आपण. आपली स्टेप काय आहे? चौतीस. चौतीसचा वर्ग काढायचा आहे तर चारचा वर्ग पहिल्यांदा करायचा, बरोबर. चारचा वर्ग केला किती झाले? सोळा. आता इथे एकच संख्या होती, दोनचा वर्ग केला तर चार आला, पण इथे दोन संख्या आहेत, चारचा वर्ग केला तर दोन अंकी संख्या येते सोळा. तर त्याचा हात सहाच लिहायचा आणि त्याचा हातचा एक इकडे साईडला लिहून घ्यायचा, बरोबर. आता पुढची स्टेप काय आहे, आपण ह्या दोघांचा गुणाकार करायचा आणि त्याची डबल करायची. म्हणजेच ह्या दोघांचा गुणाकार केला, तीन चौक बारा आणि त्याची डबल करायची, म्हणजे बारा गुणिले दोन किती झाले? चोवीस. मग आधीचा एक हातचा आलाय, मग चोवीस अधिक एक किती झालं? पंचवीस. आता हे पूर्ण पंचवीस लिहायचं नाही, जर एक अंकी संख्या आली तर आपण लिहू शकतो, पण आता दोन अंकी संख्या आली म्हणून इथं पूर्ण पंचवीस न लिहिता फक्त पाच लिहायचं आणि हातचा आला दोन. आता तिसरी स्टेप काय आहे आपली, त्या तीनचा वर्ग करायचा आहे. तीनचा वर्ग करायचा म्हणजेच काय करायचं, तीनचा वर्ग किती आला? नऊ, आणि हातचा आधीचा दोन उरला आहे, म्हणजेच नऊ अधिक दोन किती झाले? अकरा. हे झाले आपले आन्सर अकराशे छप्पन. चौथीचा वर्ग किती झाला? अकराशे छप्पन्न.
तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग करू शकता. सदतीसचा काढू आपण, बरोबर. स्टेप लक्षात ठेवा. पहिल्यांदा काय केलं, ह्या संख्येचा वर्ग केला. एक एक स्थानी आणि एकक स्थानी आणि दशक स्थानी संख्या आहे. एकक स्थानी सात आहे, त्याचा वर्ग केला. सातचा वर्ग किती आला? एकोणपन्नास. पण मी आधीच म्हटलं आहे, जर दोन अंकी संख्या आली तर आपण पूर्ण संख्या न लिहिता फक्त एकक स्थानचा अंक लिहायचा. एकोणपन्नास, हातचा आला चार. नंतर पुढची स्टेप काय आहे, ह्या दोघांचा गुणाकार करायचा. सात त्रिक एकवीस, एकवीसच्या डबल करायचं. एकवीस दुने बेचाळीस. आधी सातचा आपल्याला माहिती आहे चार आहे. बेचाळीस आणि चार किती झाले? शेहेचाळीस. नंतर आणखी हातचा आला चार. आता काय करायचं, शेवटचा अंक म्हणजे दशक स्थानचा अंक, त्याचा काय करायचा आहे, वर्ग करायचा आहे. तीनचा वर्ग किती झाला? नऊ. नऊ आणि चार किती झाले? तेरा. म्हणजे सदतीसचा वर्ग किती झाला? तेराशे एकोणसत्तर. त्याचप्रमाणे आपण शेहेचाळीसचा वर्ग करू. सहाचा वर्ग किती? हा दशक स्थानच्या अंकाचा वर्ग करायचा. सहाचा वर्ग किती? सहाचा वर्ग किती? छत्तीस. हातच्या आले इकडे तीन. पुढची स्टेप काय करायची आहे, ह्या दोघांचा गुणाकार करायचा. चार गुणिले सहा किती झाले? चोवीस. सहा चो चोवीस. आणि त्याच्या काय करायचे आहे, डबल करायचे. चोवीस गुणिले दोन. तुम्ही डबल सहज करू शकता जरी पाढा पाठ नसेल तर. चोवीसच्या दुप्पट काय असतं? अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस आधीचा हातचा तीन आलेला आहे हे आपल्याला माहित आहे. अठ्ठेचाळीस अधिक तीन किती झाले? एकावन्न. हातचे आले आणखी किती? पाच. चारचा वर्ग करा आता. ह्या संख्येचा वर्ग चार चौ सोळा. सोळा आणि हातचा किती आला? पाच. म्हणजे किती झालं? एकवीस. शेहेचाळीसचा वर्ग किती असतो? एकवीसशे सोळा. कोणत्याही संख्येचा आपण वर्ग करू शकतो. समजा त्र्याहत्तर घेऊया आपण.
त्र्याहत्तरचा वर्ग काढायचा आहे. तीनचा वर्ग किती? नऊ. ह्या संख्येचा वर्ग केला. आता पुढची स्टेप काय आहे? ह्या दोन संख्येचा गुणाकार करायचा. सात तरी एकवीस, एकवीसच्या डबल किती? नंतर याची दुप्पट करायची. एकवीसच्या डबल बेचाळीस. इथे बेचाळीस लिहिले, हातच्या आला चार. आता ह्या संख्येचा काय करायचा आहे? वर्ग करायचा आहे. सातचा वर्ग किती? एकोणपन्नास. एकोणपन्नास आणि चार किती झाले? त्रेपन्न. त्याचप्रमाणे पुढची संख्या घेऊया आपण ब्याण्णव. दोनचा वर्ग किती? चार. ह्या संख्येचा वर्ग केला. आता पुढची स्टेप काय आहे? या दोन संख्येचा गुणाकार करायचा. नऊ गुणिले दोन किती झाले? अठरा. अठराचे डबल किती? डबल प्रत्येक वेळेस करायचं आहे दोन मधल्या संख्येचा गुणाकार केल्यानंतर. अठरा दोन्ही छत्तीस, हातचे आले तीन, हातचे आले तीन. आता नऊचा वर्ग करा. नऊचा वर्ग किती? एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी आणि तीन किती झाले? चौऱ्याऐंशी. ह्या संख्येचा वर्ग किती झाला? आठ हजार चारशे चौसष्ट. त्याचप्रमाणे कोणत्याही संख्येचा वर्ग करू शकता. समजा तेहतीस घेतले, तीनचा वर्ग किती झाला? नऊ. नंतर ह्या दोन संख्येचा गुणाकार केला, तीन त्रिक नऊ, नऊच्या दुप्पट करा, नऊ दोन्ही अठरा, हातचा आला एक. आता ह्या तीनचा वर्ग करा, तीन त्रिक नऊ आणि एक किती झाले? दहा. एक हजार एकोणनव्वद. हे आपण एकक स्थानी पाच नसताना आपण कोणत्याही संख्येचा वर्ग केला. जर एकक स्थानी पाच असेल तर आणखी एक सोपी पद्धत आहे. समजा पंचवीस हा ही संख्या दिली आहे आणि त्याचा वर्ग काढायचा आहे आपल्याला, तर एकक स्थानी पाच आहे, तर तेव्हा काय करायचं? पाचचा वर्ग डायरेक्ट पंचवीस करायचा. पाचचा वर्ग किती झाले? पंचवीस. आणि हा दोनचा वर्ग न करता दोनच्या पुढे नैसर्गिक संख्येमध्ये कोणती संख्या येते? दोन नंतर कोणता नंबर येतो? तीन येतो, राईट? दोन नंतर तीन येतो. दोन आणि तीनचा गुणाकार करायचा, किती झाले? सहाशे पंचवीस. ही पद्धत केव्हा आहे? जेव्हा एकक स्थानी पाच असेल तेव्हा. समजा पस्तीसचा वर्ग करायचा, शेवटच्या संख्येचा वर्ग करा डायरेक्ट. पाचचा वर्ग किती झाले? पंचवीस. आणि नैसर्गिक संख्यामध्ये तीन नंतर कोणता नंबर येतो? चार. तीनचा आणि चारचा गुणाकार करा, तीन चौक बारा, बाराशे पंचवीस झाला पस्तीसचा वर्ग. समजा पंचेचाळीस असेल तर पाचचा वर्ग किती झाला? पंचवीस. नैसर्गिक संख्यांमध्ये चार नंतर कोणता नंबर येतो? पाच. चार पंचे वीस, या दोघांचा गुणाकार करा, दोन हजार पंचवीस झाला वर्ग. आता समजा पासष्ट असेल तर पाचचा वर्ग किती झाला? पंचवीस. आणि नैसर्गिक संख्येमध्ये सहा नंतर कोणता नंबर येतो? सात. या दोघांचा गुणाकार करा, सहा गुणिले सात किती झाले? बेचाळीस पंचवीस, म्हणजे चार हजार दोनशे पंचवीस झाला पासष्टचा वर्ग. हे एकक स्थानी पाच असेल तर, आणि एकक स्थानी पाच नसेल तर आपण आत्ताच पाहिलेले आहे. आणखी आपण एकक स्थानी पाच नसतानाच एक एक्झाम्पल घेऊया. समजा त्रेचाळीस घेऊया. काय शिकलो आपण? त्या संख्येचा वर्ग करा. तीनचा वर्ग केला किती आले? नऊ. नंतर पुढची स्टेप काय आहे? ह्या दोन संख्येचा काय करा आता? गुणाकार. चार त्रि बारा, बाराच्या दुप्पट करा, बारा दोन्ही चोवीस. चोवीस लिहायचं का पूर्ण इथे? नाही, तर चार लिहिलं आणि दोन हातच्याला लिहिलं. आता काय करायचं पुढची स्टेप? चारचा वर्ग केला, चारचा वर्ग किती? सोळा, आणि हातचा आलेला दोन, किती झाले? अठरा. पहिली स्टेप काय आहे? एकक स्थानचा वर्ग करायचा, बरोबर. दुसरी स्टेप काय आहे? दोन संख्येचा गुणाकार करायचा व दुप्पट. मी कर्सरचा माऊसचा यूज करून लिहित आहे, त्याच्यामुळे थोडं अक्षर तुम्हाला समजणार नाही, पण समजण्याचा प्रयत्न करा. नंतर तिसरी स्टेप काय आहे? दशक स्थानच्या अंकाचा वर्ग करायचा. पण हे करत असताना हातच्याला विसरायचं नाही, जो हातचा आलाय तो मिक्स करायचा, तेव्हा आपलं आन्सर येईल. आता ही आपण ट्रिक म्हणू शकतो किंवा कमीत कमी वेळेत आपल्याला उत्तर भेटतंय हे आपल्याला समजलं. पण हे आपण पाचवी ते दहावीच्या पर्यंत आपण एक सूत्र शिकलेलो आहे, त्या सूत्राचाच वापर करणार आहे, करून हे उत्तर काढत आहे. कोणते सूत्र तुम्हाला माहिती आहे, आपण ए अधिक बी कंसाचा वर्ग हे सूत्र शिकलेलो आहे की नाही? बरोबर, आपण हे सूत्र शिकलेलो आहे. म्हणजेच काय झालं, ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग. आता हे सूत्र इथे कसं यूज झालं तर समजा बघा, आता कोणती संख्या बघितली आहे आपण, त्रेचाळीसचा वर्ग काढला, तर त्रेचाळीसचा वर्गामध्ये एच संख्या काय झाली, ए ही दशक स्थानी आहे, म्हणजेच काय झालं, ए चाळीस लिहावं लागेल आपल्याला, आणि बी ची किंमत किती झाली, तीन चा वर्ग करायचा. आता ए किती आपल्या इथं ठिकाणी, ए चाळीस आहे, तर चाळीसचा वर्ग करा, चारचा वर्ग किती झाला सोळा, आणि त्याचे दोन शून्य लिहा कारण चाळीस संख्या आहे. आता दोन दोन आणि ए ची किंमत किती आहे चाळीस आणि बी ची किंमत किती आहे तीन अधिक बी ची किंमत इथे किती आहे तीन चा वर्ग, म्हणजे सोळाशे अधिक ऐंशी गुणिले तीन अधिक नऊ. नंतर पुढची स्टेप काय झाली, सोळाशे अधिक दोघांचा गुणाकार आठ त्रिक चोवीस, दोनशे चाळीस येतात फक्त, दोनशे चाळीस अधिक नऊ. आता बेरीज करा, सोळाशे आणि दोनशे चाळीस किती झाले, अठराशे चाळीस अधिक हे नऊ, अठराशे चाळीस अधिक नऊ किती झाले, अठराशे एकोणपन्नास. बघा हे आणि हे उत्तर समान आहे. त्याच पद्धतीचा आपण उपयोग करत आहे, फक्त कमी वेळेत सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही हे ह्या पद्धतीचा वापर करून वीस ते पंचवीस वेळेस प्रयत्न केला तर तुम्ही तोंडी उत्तरे काढू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा, काही अडचण असेल तर कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. Thank you.